गोदावरी नदी कोरडी ठाक पडल्यानं गोदाकाठच्या शेकडो गावामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली. जालना जिल्ह्यातल्या अनेक गावामधून गोदावरी नदी वाहते. त्यामुळं गोदाकाठचे गाव ही गोदावरी नदीच्या पाण्यावर अवलंबून असते. मात्र यंदा उन्हाच्या तीव्रतेमुळे गोदावरी कोरडी ठाक पडली. गोदाकाठच्या नागझरी, खामगाव, सावळेश्वर, पिंपळगाव, गंगावाडी, राक्षसभुवन, पांचाळेश्वर, शहागड, गोरी गंधारी, डोमलगाव, साष्ट पिंपळगाव, बळेगाव यासह अनेक गावामध्ये पाणी टंचाईचं संकट निर्माण झालं आहे. जायकवाडी धरणातून गोदावरी नदीत पाणी सोडण्यात यावं अशी मागणी गोदावरी काठच्या ग्रामस्थांनी केली आहे. मात्र अद्याप पाणी सोडलं नसल्यानं अनेक तीव्र पाणी टंचाईचा सामना ग्रामस्थांना करावा लागणार आहे. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून Surya twenty मराठीने गोदावरी नदीची भीषण दाहकता टिपलेली आहे.
गोदावरी गंगाच्या कडीचे अंबड तालुक्यातली दहा पंधरा गावे व गेवराई तालुक्यातील दहा पंधरा गावे, ह्या गावांची अशी भीषण परिस्थिती आहे की त्या गावामध्ये ढोराला पियालाच काय, माणसाच्या शेतीला सुद्धा पाणी नाही आणि शेतीचे पूर्ण माल जळत आहेत. तरी बी शासनाने, जायकवाडी खात्याच्या अधिकाऱ्यांनी धरणात मुबलक पाणी असून सुद्धा पाणी सोडण्यास दिरंगाई करीत आहेत व पंधरा दिवसाच्या रोटेशननंतर पाणी सोडू म्हणत आहेत. पंधरा दिवसाच्या रोटेशननंतर आमची अक्षरशः मरायची पाळी येईल, तरी बी याच्यावर गंभीर दखल घ्यायला यावी, नसता पुढील परिणामास अधिकारी जिम्मेदार राहतील.